देशाचे माजी कृषी मंत्री शरदचंद्रजी पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आज गडहिंग्लजमधील लायन्स ब्लड बँक येथे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने चंदगड विधानसभेच्या नेत्या नंदाताई बाभुळकर, उदय जोशी, अमर चव्हाण, रामराजे कुपेकर यांच्या प्रमुख उपस्थितीत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान करत पवार साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच सर्व मान्यवरांनी पवार साहेबांना निरोगी व दीर्घायुष्य लाभो अशा सदिच्छा व्यक्त केल्या. देशाचे राष्ट्रीय नेते आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त गडहिंग्लज येथे लायन्स ब्लड बँकमध्ये राष्ट्रवादी शरद शरदचंद्र पवार पक्षाच्या चंदगड विधानसभेच्या नेत्या नंदाताई बाभुळकर यांच्या वतीने आज गडहिंग्लजमधील ब्लड बँक येथे रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. त्यांच्याकडून आपण अधिक माहिती जाणून घेऊया. ताई, आपण आज रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे, शरद पवार साहेबांचा वाढदिवस होतोय, काय सांगाल?
नाही, सर्वप्रथम हे रक्तदान शिबिर हे जे आयोजित केले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामार्फे, हे गेले मला वाटतं हे तेविसावं वर्ष आहे आणि ही संकल्पना माझ्या शेजारी उभे असलेले उदय जोशी साहेब ह्यांच्या माध्यमातून राबवली जाते. आणि तेवीस वर्ष आमचा पक्ष आदरणीय पवार साहेबांचा वाढदिवस बारा डिसेंबरला हा रक्तदान करून साजरा करत आलेला आहे. त्याच्यातलाच आजचाही आजचा रक्तदान शिबिर हा कार्यक्रम साहेबांचा आज पंच्याऐंशीवा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं रक्तदान करून साहेब शतायुषी होत ह्या शुभेच्छा आम्ही त्यानिमित्तानं सर्व कार्यकर्ते साहेबांना देत आहोत.
ताई, त्याच पद्धतीने मला सांगा, आपण स्वतः एक डॉक्टर आहात, मानवी आयुष्यात रक्ताचं महत्त्व काय?
अतिशय महत्त्व आहे. रक्तदान म्हणजे जीवनदान म्हटलं तरी काही अयोग्य ठरणार नाही. आज ज्या प्रमाणात पेशंट निर्माण होतात आहे, आपण बघायला लागलाय प्रत्येक हॉस्पिटलमध्ये किंवा ॲक्सिडेंटचे पेशंट फार मोठ्या प्रमाणात येतात, तर सगळ्यात जीव वाचवणारं जर काय असेल तर औषधापेक्षा रक्त महत्त्वाचं असतं. त्यामुळे रक्तदान म्हणजे जीवनदान असा विषय करून लोकांनी वर्षातून तीन वेळा एक सुदृढ व्यक्ती देऊ शकते. तर सर्वांनी रक्तदान करावं आणि एक प्राण वाचवायचं एक पवित्र काम आपल्या आयुष्यात करावं असं नक्कीच मी आजच्या दिवसाच्या निमित्तानं सर्वांना आवाहन करेन.
ताई, त्याचबरोबर आतापर्यंत किती कार्यकर्त्यांनी आपण रक्तदान केले? आपण स्वतः रक्तदान केले का?
हो, मी स्वतः रक्तदान केलेलं आहे. स्वतः डॉक्टर असल्यामुळे आयुष्यभर आम्ही मेडिकल स्टुडंट असताना, डॉक्टर असताना रक्तदान करत आलोय. पण एवढ्या वर्षात आज पहिल्यांदा योग आलाय की साहेबांच्या वाढदिवसा दिवशी मी गडहिंग्लजमध्ये आणि ह्या रक्तदान शिबिराला हजर आहे. मी स्वतः रक्तदान केलंय आणि मला वाटतं आतापर्यंत हाय एक पस्तीस पर्यंत रक्तदान एका तासाच्या आत झालेलं आहे. अतिशय चांगला प्रतिसाद सर्व कार्यकर्त्यांकडून आणि पवार साहेबांच्यावर प्रेम करणाऱ्या लोकांकडून मिळत आहे.
अ, शरद पवार साहेब प्रचारात आपल्या सभेवेळी सक्रिय झाले होते. प- पवार साहेबांनी स्वतः आपला प्रचार केला होता. पवार साहेबांच्या सोबतची एखादी आठवण सांगा.
पवार साहेबांच्या सोबतच्या आठवणी माझ्या वयाच्या आठव्या वर्षापासूनच्या आहेत. म्हणजे त्यावेळीपासून मी पवार साहेबांना जवळून माझ्या वडिलांच्या माध्यमातून बघितलेलं आहे, त्यांचं राजकारण पण जवळून बघितलेलं आहे. साहेबांचं अगदीच सांगायचं तुम्हाला अलीकडचं उदाहरण, परवा साहेब जेव्हा कोल्हापूरला आले त्यावेळी साहेब इतके खोकत होते. मी साहेबांना म्हटलं की साहेब थोडीशी विश्रांती घ्या, या इलेक्शनमध्ये आपल्याला खूप दगदग झालेली आहे. तर त्यांनी मला एका वाक्यात सांगितलं, मला सगळा महाराष्ट्र पिंजून काढायचा. म्हणजे वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी ज्या माणसाची जिद्द आहे ती नक्कीच आम्हाला सगळ्यांना प्रेरणा आणि उत्तेजना देणारी आहे.
धन्यवाद ताई.
स्वर्गीय कुपेकर साहेबांच्या संकल्पनेतून एक सामाजिक बांधिलकी म्हणून दोन हजार एक सालापासून रक्तदान शिबिर सुरू केलं. दोन हजार एक साली स्वतः त्यांनी रक्तदान करून ह्या शिबिराची सुरुवात केली आणि एक सामाजिक काम आणि एक चांगलं काम म्हणून एक चांगला संदेश समाजामध्ये जावा, लोकांच्या आणि कार्यकर्त्यांना चांगली सवय लागावी आणि रक्तदान म्हणजे प्राण वाचवण्याचं काम आहे. कुणाला तरी ज्यावेळी रक्ताची आवश्यकता वाटते त्यावेळी आम्हाला समजते की काय याची नितांत गरज आहे. त्यामुळं दरवर्षी शेकडो कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरदचंद्र पवार साहेब आणि कुपेकर साहेबांच्यावर प्रेम करणारे शेकडो कार्यकर्त्यांना आता माहीत झालेलं आहे की बारा बारा तारीख बारा बारा डिसेंबर म्हणजे की रक्तदान शिबिर हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं निश्चित आहे आणि तो संदेश घेऊन आम्ही आज समाजात जात आहोत. तो एक मोठा आनंद आम्हाला निश्चितच आहे.
आज बारा तारखेला जो पवार साहेबांच्या वाढदिवसानिमित्त जी गडहिंग्लज तालुक्याची परंपरा कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांच्या विचारानं जी चालू आहे, आजही बावीस तेवीस वर्षे सातत्यपूर्वक हा विचार जिवंत ठेवण्याचं काम केलं. आज जर विचारात घेतला तर महाराष्ट्रात परत असला नेता होणे नाही, ज्या नेत्याला सामान्यापासून सगळ्यांचीच नाळ असणारा नेता म्हणून आदरणीय नेते पवार साहेबांच्याकडे बघितलं जाते. या माणसाला लोकनेता म्हणून जी समाजातली जी उन्नती आणि ही जी घडवलेली आहे, मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करेन, त्यांचं वय जरी आज पंच्याऐंशी असलं तर अख्खा महाराष्ट्र ज्यावेळी आम्ही विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यावेळी नंदाताईंच्या प्रचारासाठी पवारसाहेब आलेले होते, मला ज्या दिवशी गाडीतनं बसून चाललेले होते, दोन दोतर्फाला जी लोकं होती, ज्या माणसाचं वय अठरा असेल ज्या पोराचं आणि ज्या माणसाचं वय ऐंशी असेल, म्हणजे अठरापासून ऐंशी वर्षाच्या माणसापर्यंतच्या मनातला सगळ्यात ह्या महाराष्ट्रातला आस्थेचा माणूस कोण, तर आदरणीय नेते शरदचंद्रजी पवार साहेब. मी परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करीन की साहेबांचा आज पंच्याऐंशीव्या वर्षाचा आम्ही वाढदिवस साजरा करतोय, शंभरावा वाढदिवस साजरा करण्यासाठी त्यांना इतक्या पद्धतीचं आयुष्यमान द्यावं ही ईश्वरचरणी प्रार्थना.
धन्यवाद अमरदा. तर आज या सर्व मान्यवरांच्या प्रतिक्रिया आपण बघितलेल्या आहेत. शरदचंद्र पवार साहेबांचा वाढदिवस आज रक्तदान करून गडहिंग्लजमध्ये साजरा होतोय. आपल्यासोबत आता नंदाताई बाबुलकर बोलत होत्या, उदय उदय जोशींना बोलले, अमर चव्हाण साहेब बोलले, त्याचबरोबर इतर कार्यकर्ते देखील बोलले. त्या आज हा रक्तदान शिबिर आयोजित करून आपण अनेक जणांचं प्राण वाचवलेले आहेत असं या सर्वांनी सांगितलेलं आहे. सत्यवार्ता न्यूजसाठी धनंजय शेटके, गडहिंग्लज.